नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. आपण पाहिलं असेल की पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच बातमी आहे, संतोष देशमुख यांची हत्या कशी झाली, कोणी केली. आपण सर्व टीव्हीवरती सगळ्या मीडियावरती एकच गोष्ट पाहत आहात, परंतु ते कोणत्या गावचे होते मूळ, तर ते होते बार्शीचे. तर बार्शीकर म्हणून बार्शीकरांची काय इच्छा आहे किंवा त्यांची काय त्यांच्या प्रति भावना आहे, आज आपल्याकडे पाहिलं असेल की पूर्ण बार्शीकर या ठिकाणी जमलेले आहेत. काय हेतू आहे, कशा बार्शीकरांचे त्यांच्याबद्दल प्रतिप्रेम आहे, असं काय सांगताय? म्हणजे संतोष देशमुख यांची हत्या तर निर्घृण झालेली आहे, तो तर प्रकार पूर्ण म्हणजे महाराष्ट्रामध्ये निषेधातच आहे, परंतु आपण बार्शीकर म्हणून काय मदत करू इच्छिता त्यांना?
स्वर्गीय संतोष देशमुख हे बार्शीचे भूमिपुत्र होते आणि ते त्यांच्या मामाकडं राहण्यास असताना एक आदर्श सरपंच किंवा समाजासाठी सातत्यानं आपलं योगदान ज्या व्यक्तीने दिलं त्या व्यक्तीची अतिशय वेगळ्या पद्धतीने, निर्घृण पद्धतीने त्यांची हत्या करण्यात आली आहे. एक बार्शीकर म्हणून किंवा बार्शीचा भूमिपुत्र संतोष देशमुख असल्यामुळे आम्हा सर्वांना या घटनेचा आम्ही निषेध करत आहोत आणि इथून पुढेही करत राहू. पण त्याबरोबरच या घटनेच्या करिता जे जबाबदार आहेत आरोपी, त्यापैकी अद्यापही काही आरोपी फरार आहेत. त्यांना अजून शासनाने किंवा जे काही यंत्रणा आहे शासकीय यंत्रणेने त्यांना अजून पकडलेलं नाहीये. तमाम बार्शीकरांच्या वतीनं आम्ही सरकार दरबारी यापूर्वी निवेदन दिलेले आहेत, मोर्चे काढलेले आहेत. तर त्याच्यामधील जे आरोपी आहेत त्यांना त्वरित अटक करावी, त्यांच्यावर कायदेशीर मार्गानं त्यांच्यावर शासन त्यांना कडक शासन करावं अशी आमची भूमिका आहे. हे करत असताना स्वर्गीय संतोष देशमुख यांचं कुटुंबीय, त्यांचा जो परिवार आहे, त्यांची मुलं आहे, त्यांची एक जबाबदारी म्हणून आम्हाला समस्त बार्शीकरांची भावना अशी आहे की त्यांना आम्ही या पद्धतीमध्ये या सध्याच्या वातावरणामध्ये त्यांच्या पाठीमागे उभं राहून त्यांना त्यांच्या भवितव्यासाठी आर्थिक मदत करावी, त्यांना आधार द्यावा, त्यांना पाठबळ द्यावं, यासाठी आम्ही समस्त बार्शीकर दोन तीन दिवसापासून जमत आहोत. आणि सर्वांनी आम्ही एक विचार पुढे मांडला आहे की त्या कुटुंबाच्या आगामी किंवा त्यांच्या भवितव्यासाठी आर्थिक सहकार्य त्यांना करावं अशी बऱ्याच या ठिकाणी समस्त बार्शीकरांची भावना आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही असं ठरवलंय की इथून येत्या दहा जानेवारीपर्यंत समस्त बार्शीकरांना मी वेगवेगळ्या पद्धतीनं आवाहन करतोय की स्वर्गीय संतोष देशमुख बार्शीचे भूमिपुत्र त्यांच्या कुटुंबियांना आधार देण्यासाठी म्हणून त्यांना आपण आर्थिक सहकार्य करावं. आणि त्या माध्यमातून आम्ही आता बैठक बांधवांची घेतलेली आहे. त्यामध्ये असं निश्चित केलंय की बार्शी शहरामध्ये आशीर्वाद ट्रेडर्स मराठा मंदिर शेजारी कुर्डुवाडी रोड या ठिकाणी आमचे बंधू देशमुख यांचं दुकान आहे त्या ठिकाणी, आणि त्याचबरोबर साई इलेक्ट्रिकल्स बस स्टँडच्या समोर तुळजापूर रोडला त्या ठिकाणी शिवाजीराव पाटील यांचं एक इलेक्ट्रिकल दुकान आहे. या ठिकाणी ज्यांना देणगी द्यायची आहे त्यांनी त्या ठिकाणी स्वतः रोख स्वरूपामध्ये देणगी द्यावी. त्याचबरोबर आमच्यातलेच बांधवांनी, कारण हा कमी कालावधीमध्ये आम्हाला जास्तीत जास्त आर्थिक सहकार्य करायची भावना आहे, त्यासाठी आमच्यामधीलच राणा देशमुख, त्याचबरोबर या ठिकाणी शुभम चव्हाण आणि आमचे रमेश देशमुख या बांधवांना आम्ही विनंती केली आहे की तुम्ही तुमच्या अकाउंटवर जे तुमचे फोन नंबर असतील त्याच्यावर हा निधी गोळा करा आणि आपण तो निधी एकत्र करू आणि समस्त बार्शीकरांच्या वतीनं स्वर्गीय संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आहेत त्यांच्या हवाली करू. यासाठी आम्ही आज एकत्र आलेलो आहोत आणि आर्थिक सहकार्य करण्यासाठी आवाहन करत आहोत.
पाहिलेत की अं, एखादा कर्ता पुरुष गेल्याच्या नंतर अं, कुटुंबाची काय अवस्था होती हे सर्वांनाच माहित आहे. अं, त्याच अनुषंगाने अं, जे अं, कैलासवासी अं, देशमुख यांचे अं, पत्नी असेल किंवा त्यांची मुलं असेल त्यांना कुठेतरी आर्थिक सहाय्य मिळावं आणि त्यांचं कुठेतरी पुढील उदरनिर्वाह चांगल्या पद्धतीने व्हावं, त्यांचं शिक्षण चांगलं व्हावं, या संदर्भात बार्शीकरांची कुठेतरी धडपड आहे आणि ते आपल्याला या ठिकाणी जाणवत आहे. एक अं, बार्शीकर म्हणून आणखी काय सांगता येईल आपण?
नक्कीच एक बार्शीकर म्हणून सर्वच बांधवांना माझी एक कळकळीची विनंती आहे की ज्या पद्धतीनं संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, त्यानंतर त्यांच्या घरच्यांची पुढील काळामध्ये, कारण एक घरातला कर्ता पुरुष गेल्याच्या नंतर एका घरामध्ये जे काय होणारी जी वाताहत आहे ती थांबवण्यासाठी किंवा त्यांना कुठंतरी पाठबळ, कारण हे जे दुःख आहे किंवा आपला गेलेला माणूस तरी आपण परत आणू शकत नाही, परंतु एक बाप गेल्यानंतर त्या मुलीचा असणारा टाव असेल किंवा त्यांचा छोटा मुलगा असेल त्याच्या भविष्यासाठी एक काहीतरी एक बार्शीकर म्हणून आपले कर्तव्य म्हणून एक कर्तव्य निधी त्यांना देण्यात यावा, अशा या अनुषंगाने आजची या मीटिंगचं आम्ही आयोजन केलं होतं. आणि यामध्ये समस्त बार्शीकरांना या लाईव्हच्या माध्यमातून, या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझी कळकळीची विनंती आहे की एक आपला बार्शीकर सुपुत्र, एक बार्शीकर बांधव आपल्या पोटा पाण्यासाठी, पोटाची खळगी भरण्यासाठी आपल्या मामाच्या गावी जाऊन उदरनिर्वाहासाठी तिथं राहिला, तिथं आपल्या बार्शीचं नाव तिथं त्यांनी रोशन केलं. पंधरा वर्ष एक सलग सरपंच, आदर्श सरपंच म्हणून त्यांनी एक बावीस प्रकारचे विविध पुरस्कार त्यांनी पटकावले आणि आपल्या बार्शीचं नाव कुठेतरी त्यांनी केलं. आणि त्यांच्या कुटुंबियावर आज जी वेळ आली आहे ते कुठल्याच कुटुंबियावर येऊ नये यासाठी प्रत्येक कुटुंबाने एक आपल्या घरातील सदस्य आहे असं समजून त्यांच्या कुटुंबियांना व त्यांच्या मुलांना न्याय देण्यासाठी इथून पुढच्या काळात त्यांच्या पाठीमागे उभं राहावं आणि आर्थिक मदत करावी. या आर्थिक मदतीसाठी आमच्या येथील काही बांधवांचे नंबर आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर आपण शक्य तेवढी, जमेल तेवढी एक स्वेच्छेने मदत आपण करावी असं मी समस्त बार्शीकरांना या ठिकाणी समस्त बार्शीकरांना कळकळीची विनंती करतो.
आपण पाहिलं असेल की कोपर्डीची ज्यावेळेस घटना घडली होती त्याच्यानंतर त्यांच्या अं, जी बहीण होती त्यांना मुख्यमंत्र्यांनी आश्वासित केलं होतं की तुमचं मी चांगल्या पद्धतीने लव- लग्न लावून देतो आणि तुमचा संसार चांगल्या पद्धतीने करू देतो. तर आता असं कोण अं, वाटतं का की कोण पुढे येईल की जेणेकरून त्यांची मुलगी असेल संतोष देशमुख यांची आणि मुलगा असेल त्यांचं कुठंतरी उदरनिर्वाह आणि चांगल्या पद्धतीने शिक्षण असू देत किंवा त्यांच्या मुलीचं लग्न असू देत, असं कोणतरी पुढे येईल असं वाटतं तुम्हाला?
निश्चितच अशा तमाम बार्शीकरांच्या वतीनं या भावना तर आहेतच, आणि आम्ही त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी बार्शीकर म्हणून निभावणार आहोतच. आणि सध्या आर्थिक सहकार्य करत असताना त्याच्या भविष्यामध्ये ज्या काही अडचणी येतील त्यासाठी म्हणून आम्ही कटिबद्ध असणार आहोत, असा तमाम बार्शीकरांच्या वतीनं या निमित्ताने आम्ही आपल्याला आश्वासित करत आहोत.
पाहिलं की अ, कोण मंत्री असू देत किंवा कोणी घेऊन घेऊ, परंतु बार्शीकरांनी पालकत्व मात्र घेतलेलं आहे आणि त्यांची पुढील जबाबदारी कुठं ना कुठं ज्या त्यांच्या परीनं जेवढी होईल अशा प्रकारे त्यांनी पूर्ण बार्शीकरांनी त्यांच्या अ, खांद्यावरती हात ठेवून किंवा त्यांच्या टा- पाठीवरती कुठं हात ठेवून त्यांना पुढे जाण्यासाठी अ, आज या ठिकाणी सर्वजण जमलेले आहेत आणि जेवढी आर्थिक मदत लवकरात लवकर बार्शीकरांना करता येईल तेवढ्या लवकरात लवकर यांनी सांगितलेल्या ठिकाणी करावी अशी या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे. Cameraman Swami Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.